मावळ तालुक्यातील व वडगाव मावळ, तळेगाव आणि लोणावळा या उपविभागातील सर्व वीज ग्राहकांना माझा नमस्कार. अ, सर्व घरगुती, व्यापारी, औद्योगिक, पोल्ट्री किंवा इतर सर्व कॅटेगरीच्या सर्व ग्राहकांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण आपला वीज बिल या अ, येत्या एकतीस तारखेच्या आतमध्येच पूर्ण वीज बिल भरणा करावा. जे ग्राहक थकबाकीत राहतील त्यांचा विद्युत पुरवठा त्वरित खंडित करण्यात येईल. आपल्या मावळ तालुक्यामध्ये जवळपास तीस हजार ग्राहक थकबाकीत आहेत. घरगुती, कमर्शियल, व्यापारी, पोल्ट्री या कॅटेगरीतले त्यांची थकबाकी जवळपास आठ कोटी त्रेचाळीस लाख आहे. त्यामुळे मी सगळ्या ग्राहकांना विनंती पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आपलं वीज बिल त्वरित वीज भरून वीज वितरण कंपनीस सहकार्य करावे. वीज वितरणमध्ये सुद्धा काही तक्रारी असतील किंवा बिलामध्ये काही तक्रारी असतील किंवा विद्युत पुरवठ्यामध्ये काही तक्रारी असतील तर महावितरणच्या टोल फ्री नंबरवरती आपण अ, संपर्क साधावा. आपली तक्रार त्वरित निवारण केली जाईल. वीज बिलासंदर्भात जर काही तक्रारी असतील तर वडगाव मावळ उपविभाग, तळेगाव उपविभाग व त- लोणावळा उपविभाग उपविभाग येथे अगदी शनिवारी रविवारी देखील ही आपल्याला सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. आपलं वीज बिल त्वरित दुरुस्त करून दिलं जाईल आणि ते बिल भरून अ, वीज वितरण कंपनीस सहकार्य करावे ही माझी नम्रतेची विनंती.